नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
जुन्नर तालुक्यातील उदापूर येथे दारूबंदीच्या अंमलबजावणीसाठी महिलांनी आज गुरुवार चौदा फेब्रुवारी रोजी आक्रमक पवित्रा घेत गावातून मोर्चा काढला. एक मे दोन हजार सतरा रोजीच्या ग्रामसभेत दारूबंदीचा ठराव करूनही गावात एक परवानाधारक देशी विदेशी मद्य विक्रीचे दुकान चालवत असून अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात सुरू असल्याच्या कारणावरून महिलांनी दारूबंदीच्या घोषणा देत गावातून मोर्चा काढला. यानंतर उदापूर ग्रामपंचायत सभागृहात राज्य उत्पादन शुल्क विभाग नारायणगाव व ओतूर पोलीस ठाण्याचे अधिकारी यांच्यासमोर महिलांनी आपली नाराजी व्यक्त करत दारूबंदीची कठोर अंमलबजावणी करण्याची मागणी केली. दोन्ही विभागाच्या प्रतिनिधींनी उपस्थित ग्रामस्थांना कायद्याच्या चौकटीत राहून सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी राज्य उत्पादन शुल्क अधिकारी श्री कुचेकर यांनी योग्य मार्गदर्शन व योग्य ठराव देऊन आपण शंभर टक्के दारूबंदी करू शकतो असे आश्वासन दिल्यानंतर महिलांनी आनंद व्यक्त केला. या बातमीचा आढावा घेतलाय माळशेज प्रतिनिधी दीपक मंडलिक यांनी.
मी डॉक्टर पुष्पलता शरद शिंदे, उदापूरमध्ये ग्रामपंचायत सदस्य आहे आणि प्रियदर्शनी महिला पतसंस्थेची मी चेअरमन आहे. त्याचप्रमाणे उदापूरमध्ये माझं क्लिनिक आहे आणि क्लिनिकच्या माध्यमातून प्रत्येक वेळेला मी पाहते, महिना दोन महिन्यातलं तरी एखादी अशी महिला येते की खूप नवऱ्याने मारझोड केलेली असते आणि अंगावरचे अक्षरशः लालबुंद वळ ते पाहिल्यानंतर कोणत्याही महिलेला वाईट वाटेल. आणि तसंच मला पण वाटलं की एका महिलेला जर गुराढोरासारखी मारहाण होत असेल तर आपल्या महिला काय करताय किंवा आपलं गाव का नाही काही करू शकत याच्यामध्ये. त्या महिलेचं दुःख निवारण्यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी एकत्र येऊन ग्रामसभेमध्ये दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यासाठी भाग पाडलं. आमच्या ग्रामस्थ पण खूप चांगले, त्यांनी त्या मन ठरावाला मंजुरी दिली आणि आपल्या गावामध्ये एक दीड वर्षापूर्वी आम्ही ग्रामसभेमध्ये दारूबंदीचा ठराव घेतला. त्यानंतर आम्ही स्थानिक ठिकाणी निवेदनं दिली, ओतूर पोलीस स्टेशन असेल, ओतूर नारायणगाव एक्साईज ऑफिस असेल, तहसील असेल, आमदार, सगळ्यांना निवेदनं दिली, पण तालुक्यापुरती दिली, परंतु त्याच्यावरती पुढे काही कार्यवाही झाली नाही. त्यानंतर आम्हाला कळाले की ही प्रोसिजर तुम्ही पुढे नेली पाहिजे, अगदी पुण्यापर्यंत एस पी एक्साईज वगैरे कलेक्टर. आणि आता यावेळी आम्ही मागच्या मंगळवारी कलेक्टर ऑफिसपासनं सगळीकडे निवेदनं दिलेली आहे. सर दहा दिवस झालेले आहेत, अजून तर काही कार्यवाही झाली नाही, फक्त येऊन काहीतरी फोड तोडफोड केली आणि त्यानंतर ते काही गप्प बसलेले नाही. परंतु मग हे असं का होतं? माझा एक विचार नाही सरकारला, तुम्ही आज अन्न सुरक्षा कायदा लागू केलेला आहे, अन्न सुरक्षेमध्ये तीन रुपये दोन रुपये किलोने तुम्ही गहू आणि तांदूळ देता का? तर गरीब महिलांना, गरीब घरांना त्याचा लाभ मिळावा. अरे तुम्ही ताटामध्ये दिलंय पण पोटात कुठे जायचंय महिलेच्या? जे ताटात घेतायत महिला वाढून ते ताटात खाण्यापर्यंत त्यांची हे नाहीये. नवरा तो ताट उधळून देतोय, केलेला स्वयंपाक फेकून देतोय. मग जर असं असेल त्या महिलेने जगायचं कसं? दिवसभर काम करायचं, दोन अडीचशे रुपये मजुरी तिने कमवायची, त्यातली शंभर दोनशे रुपये त्याने बुचकळून घ्यायचे आणि परत दारू पिऊन येऊन मारहाण करायची. मग महिलांचं जीवन काय? आज स्वतंत्र देश झाला आपल्या, पण महिला स्वतंत्र झाल्यात का? आपल्या महिलांना स्वातंत्र्य कुठं आहे? म्हणजे फक्त त्याने पिऊन यायचं आणि महिलांना मारहाण करायची, हाच पुरुषार्थ का?
मग ह्याच्यासाठी आम्ही जी निवेदन दिलेले आहे, ओतूर पोलीस स्टेशन असू दे किंवा एक साईडवाले, आमचं सगळ्यांना एक विनंती आहे की हा महिलांचा त्रास थांबला पाहिजे. हा त्रास जर थांबत नसेल तर आमच्या महिला आम्ही सगळ्याजणी पुढच्या वेळी उपोषणाचा इशारा देत आहोत. कारण एवढी कळकळीची विनंती करून दोन दोन वेळा निवेदन देऊन जर तुम्ही आमच्याकडे लक्ष देत नाही, याचा अर्थ हे चुकीचं आहे. याच्यावर कुठेतरी मार्ग निघाला पाहिजे, ही आमची महिलांची सगळ्यांच्या वतीने कळकळीची विनंती आहे.
ग्राममध्ये उदापूर ग्रामपंचायत उपसरपंच मच्छिंद्र शेटकुलवडे, विनोदजी भोर, ग्रामपंचायत सदस्या सोनालीताई डोके, निशा सोनवणे, स्वातीताई शिंदे, डॉक्टर पुष्पलता, पत्रकार पत्रकार बंधू, पोलीस पाटील आणि आपले पोलीस स्टेशनचे साहेब आणि कर्मचारी वर्ग, महिला, गावातील सर्व महिला उपस्थित आहेत. त्यांचं सर्व महिलांचा हेतू हाच आहे की एक मे दोन हजार सतराला जो ग्रामसभेमध्ये ठराव झाला की दारूबंदी दारूबंदी झाली पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ग्रामपंचायत एन ओ सी देणार नाही, तर हा ग्रामसभेचा ठराव झाला. नंतर आता दोन हजार एकोणीस चालू आहे, तर काहीच कार्यवाही झालेली नाही. तर महिलांच्या महिलांच्या वतीने मी सांगू इच्छिते की दारूबंदी ही झाली पाहिजे.
दुःख पाहून मला एवढं वाईट वाटतं की ह्या सर्व महिला एवढ्या जमा झाल्या, त्यांनी हा निर्णय घेतला, हा अगदी बरोबर आहे. पण सरांनी आमचं आमचं म्हणणं असं आहे की सरांनी त्या- त्यावरती काहीतरी कार्यवाही करावी. जे काही हे सर बोलले की बाबा केली दारूबंदी, पण का के कशी केली? तर सगळे लोक इथं भिलवाड्यामध्ये जातात किंवा बनकर फाट्यावरती जातात जातातच ऑलरेडी. ह्या सगळ्या महिला रोज काम करतात शेतामध्ये, रोज दोनशे रुपये रोज आहे आज आमच्या इकडे, दोनशे ते अडीचशे रुपये, कारण पाऊस झालेला नाही त्यामुळे रोज कमी आहे. तर मग कसं आहे की त्या काम जे करतात ते सगळे पैसे नवरा संध्याकाळी घेतोच. ऑलरेडी माझ्याकडे माझ्या शेतामध्ये कामाला भरपूर महिला असतात, तर ते सगळे पैसे घेऊनच ते दारू पितात. जर नाही दिले तर ते मारहाणही करतात. अशा पुष्पलता ताईंनी सांगितलं की काय काय महिला येतात दारू, म्हणजे त्यांचे पुरुष दारू पिलेले असतात, हान मारहाण भरपूर केलेले असते. तर मग हे हे सगळं आम्हाला असं बोलायचं आहे की आम्ही तरी कमी कमी असं काही करू शकत नाही, पण तुम्ही करू शकता की बाबा ते लायसन दिलंय त्याच्यावरती काहीतरी कारवाई वगैरे, हे तुम्ही करू शकता, हे आम्ही नाही करू. परंतु तुम्हाला एक निर्णय सांगते, आज सगळ्या महिलांसमोर एक चॅलेंज करते, आम्ही सुद्धा दारूबंदी करू, एवढंच मला.
संसार संपलेला आहे. माझे मुलं बाळ सुखी राहावा हेच माझं म्हणणं आहे का ही दारूबंदी झालीच पाहिजे. सांगा, कष्ट करून सुद्धा आम्हाला खायला भेटत नाही अनपाणी. आमचे पोरं सोरं सगळे दारू पितात, काय करायचं? तेव्हा ही दारूबंदी झालीच पाहिजे. आमची एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
एवढा दारूचा त्रास आहे का लय म्हणजे लय पार. आणि ती दारू म्हणजे माझी चुलती पण मुंबईला गेली, तिचा एक मुलगा वारला. असे अनेक तोटे या गावांनी दारूसाठी सहन केलेले. त्याच्यामुळे दारू ना ही नकोच, एवढं भारतात सुद्धा नको, महाराष्ट्रात नको, सरकारला ही आमची सर्वांची कळकळीची विनंती आहे. आणि दारू म्हणजे दारूमुळे पूर्ण संसार उद्ध्वस्त, सगळं धुळीला मिळण्यापेक्षा ती दारू सरकार का नाही बंद करीत? काय तिच्यापासून फायदे आहेत? घराला नाही धड, दुसऱ्यांना नाही, पण आजूबाजूवाल्यांना नाही, आपल्याला नाही, स्वतःला नाही, शारीर शरीराचे सुद्धा किती तोटे फायदे होतात. का नाही दारू सरकार बंद करीत? आणि झालीच पाहिजे. माझी, माझ्या ग्रामस्थांची, माझ्या सर्व गावकऱ्यांची, सर्वांची विनंती आहे कळकळीची, दारू बंद म्हणजे बंदच झाली पाहिजे.
नाव सारिका प्रदीप शिंदे. माझ्या लग्नाला सात ते आठ वर्ष झाली. मी प्रियदर्शनी महिला पतसंस्थेमध्ये सहा ते सात वर्ष काम करत होते, परंतु ह्या दारूपायी मला माझ्या प्रपंचातून सत्तर ते ऐंशी वेळा माहेरी जावं लागलं. माझे वडील सुद्धा दारूनी एक्सपायर झाले, सासरे पण दारूनी एक्सपायर झाले आणि मिस्टरांना पण आता लिव्हरचा त्रास होत आहे. त्याच्यामुळं माझी अशी कळकळीची विनंती आहे, प्रत्येक महिलेला त्रास होत आहे ह्या दारूचा, परंतु वैयक्तिक माझं म्हणणं असं आहे का ही दारूबंदी झाली पाहिजे. जर दारूबंदी जर झाली तर अनेकांचे प्रपंच सुखाने होणार आहेत आणि माझा देखील प्रपंच त्याच्यामध्ये सुखाने होऊ शकतो. जे काही पैसे मिस्टर कमवतात त्याच्यातले जर निम्मे पैसे जर व्यसनात जात असेल, व्यसनात जाऊन प्लस जर त्यांना शारीरिक त्रास आणि त्यांना झाल्यानंतर त्यांना शारीरिक त्रास होणारा जर कुटुंबाला देखील भोगावा लागत असेल. मी जेव्हा लहान होते, दुसरीला होते, तेव्हा माझ्या वडिलांचा लिव्हर खराब होऊन माझे वडील देखील एक्सपायर झाले. माझ्या आईने देखील हाच दारूचा त्रास काढला, माझ्या सासूने देखील तोच त्रास काढला आणि मी देखील आज तोच त्रास काढत आहे. म्हणून माझं एक म्हणणं आहे, मला एक छोटीशी मुलगी आहे, तिचं जीवन सुखकर होण्यासाठी आणि प्रत्येक महिलेचं जीवन सुखकर होण्यासाठी ही दारूबंदी झालीच पाहिजे. इथून आता एक दीड महिना झाला तेव्हा माझा चुलत भाऊ एक्सपायर झाला, का तर त्याचा लिव्हर खराब झाला होता. त्याची मुलगी पाचवीला आहे, मुलगा सहावीला आहे. जर या दारूमुळे जर इतकं जर कुटुंब उद्ध्वस्त होत असतील तर माझं एक म्हणणं आहे, वैयक्तिक कळकळीची विनंती आहे की पोलीस अधिकाऱ्यांनी जे महिलांनी जे हे मागणी केली ते मी किती वेळा पोलीस स्टेशनला गेलेले मारलं म्हणून, परंतु काहीही कारवाई याच्यावरती होत नाही आणि कुणीच त्याच्यावरती रिएक्शन घेत नाही. त्याच्यामुळे मी सर्व महिलांच्या वतीने आणि गावाच्या वतीने विनंती करते की दारूबंदी ही झालीच पाहिजे.
नमस्कार, माझं नाव आहे मंगला अनिल माळवे. ही दारूबंदी व्हायलाच पाहिजे. दारूमुळे संसारांचे किती वाट लागतात. आम्ही आम्हाला नवरे मारतात, दारूसाठी आम्ही ह्यांच्याकडे जातो पोलिसांकडे. पोलीस लोक बी आम्हाला सहकार्य करत नाही, बोलतात नवरा बायकोचं भांडणं तुम्ही घरी करा. मग हे कसले पोलीस? मग आता तरी सहकार्य करा ना पोलिसांनी आमचे. हा नाही करायलाच पाहिजे ना. आम्ही किती विनंती करतो पोलिसांना, आम्हाला आमचे नवरे मारतात, काहीतरी करा. नाही, घरचं भांडणं घरीच मिटवा तुम्ही, असं कसं बोलतात? हा आपण कशासाठी जातो त्यांच्याकडे? एवढं कसं तुम्ही दारूबंदी करून टाका तुम्ही ना.
बरोबर आहे का नाही हे? हा, आपण किती महिला जातो जातो का नाही ह्यांच्याकडे विनंती घेऊ? हा, आम्हाला मारतात आमचे मिस्टर, असे करतात तसे करतात. हा, नाही तुमचं घरचे भांडण तुम्ही घरीच मिटवा का? तुमच्याकडे नाही यायचं तर कोणाकडे जायचं आम्ही? कोणाकडे जायचं? हा, मग आता तरी ऑप्शन घ्यायलाच पाहिजे त्या लोकांनी दारूबंदीचं. हा, करायला पाहिजे का ना लोकांनी? हा, फक्त आपण बायका बोलणार दारूबंदी करा दारूबंदी करा, काय ह्यांचा अधिकार नाही आपल्यावर? आहे का नाही? हा,
बोलत जा खालून बसल्या बसल्या.
बोला ना, करणार नाही दारूबंदी आता तुम्ही लोक? हा, आहे का ना तुमच्यावर आमचं? आम्ही कितीदा येतो तुमच्याकडे, येतो का नाही? आमच्या महिला येतात सगळ्या तुमच्याकडे. हा, आम्हाला दारूसाठी मारतात हाणतात. हा, मग आता करा, आता आलेत ना ते करा.
आपल्या देशामध्ये दारूबंदी गावामध्येच नाही तर देशामध्ये दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी हा भविष्यकाळ आहे, मुलांचा भविष्यकाळ हा दारूबंदी हा झालीच पाहिजे. जशी अफू बंद झाली, जर ड्रग ब्राऊन शुगर बंद झाली, ड्रग्ज बंद झाली, तशी दारूबंदी झालीच पाहिजे. कारण भविष्य काय आताच्या लोकांचं काय नाही, आता जे दारू पितात ना त्यांचा एक पाय घरात एक पाय वाचणार. ते आज जरी गेले त्याचा फरक नाही, पण उद्या आपल्या मुलांचं भवितव्य शोधलं पाहिजे. आपण आपण जगतोय, तळमळ करतोय, मुलांसाठी करतोय, मुलीसाठी करतोय. मुलींवरती अत्याचार हे कशामुळे होतात? दारूमुळेच होतात. कुणावरती अन्याय झाला तो दारूमुळेच होतो. अत्याचार मुलीवरती अत्याचार होतात ते दारूमुळेच होतात. कुठलीही गोष्ट नव्वद टक्के गुन्हे गुन्हे घडतात ते दारूमुळे घडतात. त्यामुळे दारू ही बंद झालीच पाहिजे. जशी देशामधून तुम्ही अफू बंद केली, वा ब्राऊन शुगर बंद केली, ड्रग्ज बंद केली, तशी दारूबंदी ही झाली पाहिजे. कारण दारूबंदी हा भविष्य काय, मुलांचा भवितव्य. तुम्ही मुलांसाठी लस शोध, तुम्ही मुलांना गरोदर मातांना सांगा, मुलांचं संगोपन झालं पाहिजे. अशा अंगणवाडीच्या यांना सांगा, महिलांना मुलं घडली पाहिजे. पण जर घरामध्ये जर दारुड्याचं वातावरण असेल तर घरामध्ये मुलं घडतील कशी? सांगा, सिस्टरांना सांगा, सगळ्या आशा वर्करांना सांगा, हे करा ते करा, मुलांचं हे करा. पण मुलांचं घडणं हे घरामध्ये असतं. घरामध्ये जर चांगलं वातावरण असतं तर मुलं घडतील, अन्यथा मुलं घडणार नाही. त्यामुळे दारूबंदी झालीच पाहिजे.
माझ्या कुटुंबात कोणीच दारू पित नाही, पण ज्या बायकांची तळमळ बघते, ज्या बा ज्यांचे नवरे दारू पिऊन येतात, मारहाण करतात, त्यांच्या मुलांना वेळेत शाळेचं दप्तर भेटत नाही, वह्या पुस्तके, युनिफॉर्म काहीच नसतं, पण त्यांचे दारूचे दारूत रोज पैसे जातात. ही अशी नाही पाहिजे कोणाच्या, म्हणजे कोणाच्या घरातली अशी क- तळमळ बघितली ना का आपल्याला वाईट वाटतं. माझ्या घरात कोणी दारू पित नाही, पण मला बाकीच्या महिलांचा त्रास बघून मला पण त्रास होतो. एक महिला म्हणून एकमेकीचं दुःख समजू शकतो आपण. माझ्याकडे महिला कामाला येतात, कधी डब्बे आणलेले नसतात, जेवण नसतं वेळेत. आपण विचारलं काय ड- डब्बा आणला नाही तर जेवण बनवलं किंवा बनवलं नाही किंवा बाजार नाही घरात, खूप काही त- तक्रारी असतात बायकांच्या. ह्या तक्रारी बंद झाल्या पाहिजे. आणि सांगितलं त्या ताईंनी आता सांगितलं का पोलीस स्टेशनला जातो आम्ही, पण पोलीस पोलीस आम्हाला मदत करत नाही. नक्कीच ते कोणा कोणाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार ना. अशा सगळ्याच महिला जातात प्रॉब्लेम घेऊन, प्रत्येकीचाच नवरा दारू पितो, प्रत्येक जण तिथे जाणार, ते बाकीचे पण त्यांना कामं असतात. पण याच्यावरती एकच पर्याय आहे, महिलांनी महिलांचे तिकडे प्रॉब्लेम जाणार नाही पोलिसांपर्यंत, पोलिसांनी जर आपल्याला मदत केली आणि आपल्या गावात जर दारूबंदी झाली तर महिलांना त्यांच्यापर्यंत जायची वेळ येणार नाही. माझी एवढीच एक विनंती आहे का आमच्या उदापूर गावात जेवढ्या महिलांनी आत्ता खूप प्रतिसाद आहे सगळ्या याला आहे ना, एवढ्या महिला कधी नाही जमत, पण आज प्रत्येकीचा प्रतिसाद आहे. यात बसलेल्या बायकांचे नवरे पितातच असं नाही, पण प्रत्येकीची कळकळीची विनंती आहे, ज्यांचे नवरे पितात ना त्यांचे पण पिले नाही पाहिजे, गावात दारूबंदी झालीच पाहिजे. कळकळीची विनंती आहे आमची ही.
मला तीन मुली आहेत. मला माझा नवरा पण दारू पित नाहीये. माझ्या मुली सुद्धा उच्च पदावर कार्यरत आहेत. अगदी सॉफ्टवेअर इंजिनियर, पन्नास हजार पगार घेतात. खूप चांगल्या पद्धतीने मी त्यांना संस्कार दिलेत. आजची परिस्थिती अशी की प्रत्येक स्त्री म्हणते नको ग बाई मला मुलगा, मुलगीच बरी आहे, काय त्याला घेऊन पुढे सांभाळतोय की नाही सांभाळत, लाथ्याने बाहेर काढतोय. आज जर असे महिलांचे विचार चेंज झाले तर पुढची परिस्थिती काय होणार आहे? कुठंतरी बदललंच पाहिजे. आणि कोण म्हणतं महिला काम करत नाही? पहाटेपासून ह्या ग्रामीण महिला कामं करतात. संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत हा माणूस येतो, बाजार आणलेला केलेलं शेतातलं घेतो, विकायला नेतो, दारू पिऊन येतो. दारूबंदी झालीच पाहिजे. असं कुणी नाही म्हणू शकत का दारूबंदी नाही झाली पाहिजे. मग महिला पहाटेपासून काम करतात, त्यांनी दारू प्यायची का? त्यांना कष्ट नाहीत का? त्यांची कमरा दुखते नाही का? हा, महिलांच्या कमरात काही काही प्रॉब्लेम नाहीत का महिलांना? पुरुषांनाच टेन्शन आहे का? सगळ्यात जास्त मुलांचं पाहायचं, मुलांच्या भावना पाहायच्या. लहान मुलांना सांभाळणं सोप्या गोष्टी आहेत का? आज आपले कितीतरी लोकांना आपण चोवीस पंचवीस वर्षात अग्नी द्यायला लागते वडिलांना फक्त ह्या दारूमुळे. हा, नाही लागत का? सांगा ना मला, नाही लागत का? हा, वडिलांना खांदा घ्यावा लागतो मुलाचा. परिस्थिती काय आजची समाजाची? हा, गोवे खाऊन बिघडलीत मुलं, काय काय परिस्थिती झाली, कुठंतरी बदललं पाहिजे ना हे सगळं.
ग्रामपंचायत सदस्य आहे. माझा स्वतःचा नवरा दारू जरी पित नसेल पण मला या महिलांनी निवडून दिलेले आहे. त्यामुळे ज्या महिलांना त्रास आहे त्या महिला येऊन सांगतात आम्हाला तीन वर्ष झाले आम्ही या गोष्टीवर निर्णय घेत घेत असलो तरी सुद्धा आम्हाला सपोर्ट नसल्यामुळे आम्ही या गोष्टीवर निर्णय घेतच राहणार. आता आम्ही हे सगळं प्रोसिजर पूर्ण केलेलं आहे, दहा दिवस झालेत तरी सुद्धा याच्यावर कोणी रिस्क घेतलेली नाही. मला एक म्हणायचं आहे, समजा गावात जर दारू सारखीच समजा एखादा माणूस दारू पिऊन आला, घरी येणार, मुलांना बाळांना त्रास देणार, उतरली का चालला, उतरली का चालला, हे कशासाठी? या भिलवाड्यातली आणि हे बार बंद झालं पाहिजे. हे बारला जरी लायसन असलं तर आमच्या मर्यादित नाहीत. लायसन जरी दिलं असलं तर आम्ही याच्या काय आम्ही पदावर आहे म्हणून आम्ही बोलत नाही. हे लायसन जरी दिलेलं असलं एक स्थायिक नाही उदापूर गावचे ते बा बनकर फाट्यावरलं पहिलं बार बंद केलं पाहिजे यांनी. त्याच्यानंतर ही भिलवाड्यातली दारू बंद केली पाहिजे. त्या बायका मग म्हणतात का आम्हाला शेती द्या, शेती द्या. आम्हाला शेती नाही. आम्ही रोज पिशी भरली का चाललो कामाला, पिशी भरली का चाललो कामाला. पहाटे उठल्यापासून आम्ही कामच करत असतो. आम्ही काय काय होतं का आम्हाला नाही. आता एक जण म्हणतात का खुशाल कामासाठी दारू पिलं पाहिजे, महिला का दारू पिऊन काम करते का रोज एवढ्या? पहाटे तीन वाजता महिला उठतात, तेव्हापासून काम करतात, अकरा बारा रात्रीचे वाजतात. सगळी बायांनी तयारी करायची आणि हे सांगतात का कामासाठी दारू पिलं पाहिजे. हो, तुम्ही पदावर तुमच्या पद्धतीने तुम्ही पिऊ शकता, पण इथं महिला कशासाठी तळमळ करता हे तुम्हाला कळालं पाहिजे. आम्हाला जरी कोणी याच्यावर साथ नाही दिली तर आम्ही महिला भक्कम आहे आणि दारूबंदी करणारच.
पतसंस्थेच्या निमित्ताने भरपूर महिला आमच्याकडे येत असतात आणि प्रत्येकीचा हाच प्रॉब्लेम असतो की आमच्यासाठी काहीतरी करा, म्हणून आम्ही हे पुढचं पाऊल उचललंय. आज आमचं उदापूर गाव हे आदर्श सरपंच कित्येक वर्ष हे पद भूषवतंय, पण याला बाकीचे जे आहे दारूबंदी वगैरे याच्यात सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आणि हा दारूबंदीचा प्रस्ताव वरपर्यंत आम्ही नेलाय, त्याची आता पूर्ण अंमलबजावणी झाली पाहिजे, ही आमची सगळ्या महिलांची कळकळीची विनंती आहे. आता जर दारूबंदी झाली नाही तर बऱ्याचशा मुलांचे आमच्याकडे अर्ज आलेले आहेत की जर बाहेरचे लोक येऊन इथं दारूचा धंदा करतात तर मग गावच्या लोकांना तुम्ही परमिशन का देत नाही? आणि याच्यासाठी आम्ही हा उठाव केलाय. ही दारूबंदी झालीच पाहिजे अशी आमच्या सगळ्या महिलांची कळकळीची विनंती आहे.
मन काय वयना, अहो पियाला मन काय वयना, बळबळ घशात लोटली, ही बघा दारूची बाटली, बघा बघा दारूची बाटली. बाया शिरली माझ्या अंगात, बाया शिरली माझ्या अंगात, मी तर आलो बघा रंगात, मी तर आलो बघा रंगात. उलथून पडलो गटारात, उलथून पडलो गटारात, तरी मनाला लाज नाही वाटली, ही बघा दारूची बाटली, बघा बघा दारूची बाटली. अहो दिली कोणीतरी पोलिसाला वर्दी, तिथं उतारली माझी अर्धी. दिली कोणीतरी पोलिसाला वर्दी, तिथं उतारली माझी अर्धी. अहो मानाचा पटका गुडघ्याचा टाचका, टाटारी जार फाटली, ही बघा दारूची बाटली, बघा बघा दारूची बाटली. घरात होत्या भांड्याच्या उतरंडी, गेली वाण्याच्या घरात भांडी. घरात होत्या भांड्याच्या उतरंडी, गेली वाण्याच्या घरात भांडी. अहो पितळाची होती त्या ठिकाणी आली, ज्या वया जर्मेलची ताटली, ही बघा दारूची बाटली.
आपल्याला दारूबंदी आपल्या इथं आहेच ऑलरेडी. आपल्याला फक्त प्रशासनाची आता साथ पाहिजे की बुवा त्यावेळेस बनकर फाट्यावर तीन हे होते, एक देशी दारूचं दुकान होतं, एक ताडीचं होतं आणि एक बार होता. तर त्याच्यात देशी दारूचं आणि ताडीचं दुकान बंद झाले. बारला आमच्या गावात दारूबंदी असताना पण तुम्ही परवानगी दिली, त्याच्यामुळे ते चालू झाले. तर ते बंद करावं आणि पोलीस प्रशासनाने बुवा आमच्या इथं जे अवैध दारू विक्री होती त्याच्यावर थोडंसं लक्ष देऊन ती कंट्रोल करावी, हाच महत्वाचा मुद्दा आहे. आपल्या गावात दारूबंदी ही आपण दोन हजार सतराला महाराष्ट्र दिनाच्या दिवशी ज्या ग्रामसभेचा ठराव करून केलेली, त्याच्यामुळे आपल्याला फक्त आता प्रशासनाची त्याच्यावर हे पाहिजे, प्रशासनाने आपल्याला साथ देऊन दारूबंदी पूर्ण करणं गरजेचं आहे, एवढंच महत्वाचं आहे.
करायचा मी प्रयत्न केला असं मी तुम्हाला आश्वासन देतो. राहिलं दुकान जे आहे दारूबंदी संदर्भात की जी अनुज्ञप्ती आमच्या खात्यातर्फे देण्यात आलेली आहे, ती अनुज्ञप्ती बंद करण्यासाठी किंवा हे करण्यासाठी ग्रामसभेचा ठराव कसा असावा त्याबाबतचं मी हे अधिसूचना शासनाची आणलेली आहे.
तुम्ही याचा चार पाच प्रती देतोय मी तुम्हाला, तर तुम्ही याचं व्यवस्थित अवलोकन करा आणि अवलोकन झाल्यानंतर सुद्धा ती अनुज्ञप्ती बंद करू तुम्ही शकता. ती अनुज्ञप्ती सुद्धा बंद होऊ शकते शासनाने दिलेली जरी असली तरी. तर मी मॅडमकडे देतो त्या, तर त्यानुसार जर कारवाई केली तुम्ही तर ती अनुज्ञप्ती सुद्धा तुम्ही बंद होऊ शकते म्हणजे. आणि यापूर्वी जर तसं तुम्ही ग्रामसभेमध्ये ठराव घेतला की ती अनुज्ञप्ती बंद झाल्यानंतर यापुढे कोणतीही दारूची अनुज्ञप्ती देण्यात येऊ नये, तर त्याबाबत प्रशासन काळजी घेईल की अनुज्ञप्ती देण्यात येणार नाही. पण हे विधिवत सगळं झालं पाहिजे की शासनाच्या त्याबाबत सगळ्या अधिसूचना आहेत, नियम आहेत, कायदे आहेत, त्यानुसारच आम्हाला चालावं लागतं. तर त्यासाठी तुम्ही त्यांचं पूर्ण अवलोकन करा.
सर, एक अजून एक प्रश्न विचारायचा आहे की त्या दिवशी आम्हाला ग्रामसभेत असे म्हटले की आत्ता ज्या वेळेला नवीन दुकान टाकायचंय त्यावेळेला तुम्हाला ग्रामसभेची किंवा गावची परमिशन गरजेची नाही, म्हणजे हा नेमका काय जी आर आहे?
नियम असा आहे त्याचा की बी आर दोन म्हणजे बिअर शॉपीची जी अनुज्ञप्ती आहे तिला ग्रामसभेचा ठराव विधिवत ते लागतो पूर्ण.
हां हं.
देशी दारूचं दुकान असेल तर त्याच्यासाठी आवश्यक आहे.
हं. बरोबर.
त्यानंतर एफ एल जो वाईन शॉप जे असतं त्या वाईन शॉपसाठी जे लागतं त्याला फक्त ना हरकत लागते ग्रामपंचायतीची.
हं.
आणि परम परवाना कक्ष अनुज्ञप्ती जसं की मयूर आहे आता हॉटेल मयूर, त्या संदर्भात कोणतीही ठरावाची आम्हाला आवश्यकता नाही, म्हणजे शासनाला आवश्यकता नाही, तसे शासनाने नियम केलेले आहेत.
हं. बरोबर. नाही, पण आता आम्ही दारूबंदीचं हे केलं आणि जर एखाद्याला टाकायचं झालं तर आमची आमच्या ग्रामसभेची गरज नाही का त्यांना?
ज्या अनुज्ञप्तीला आम्हाला आवश्यक आहे, बी आर दोन अनुज्ञप्ती सी एल ला असेल तर आम्ही तुमचा ठराव असल्याशिवाय ती अनुज्ञप्ती तिथे देणारच नाही.
म्हणजे जर मला असं म्हणायचंय, जर गावात दारूबंदी झाली, आम्ही सक्सेसफुल केलं, तर मग एखाद्याने जरी परत आले तुमच्याकडे आले.
हा, सक्सेसफुल म्हणजे सक्सेसफुल म्हणजे असं की आता तुमचं एक ऑलरेडी आउटलेट चालू आहे तुमच्या ह्याच्यामध्ये, ते तुम्हाला बंद करावं लागेल.
हम्म.
संपूर्ण दारूबंदी म्हणजे संपूर्ण दारूबंदी, नाही तर एकाला चालू ठेवायचं आणि एकाला द्यायचं नाही.
हा, म्हणजे
दर वर्षाला लागतो तो रिन्युअलसाठी फक्त. हा, दर वर्षाला ज्यावेळेस अनुज्ञप्ती एकतीस मार्चला आम्ही नूतनीकरण करून देतो त्यावेळेस तो ठराव आम्हाला आवश्यक आहे पेपरचा. तर असे ते सगळे धोरणात्मक शासनाचे निर्णय आहेत, त्यानुसारच ही कारवाई करावी लागते. त्यामुळे इथले जे अवैध धंदे आहेत, अवैध धंद्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याचं मी तुम्हाला आश्वासन देतो.
जर माणूस सुखात असला की चला आज पार्टी करून दारू, आणि दुःखात असला की दुःख विसरायचं म्हणून दारू, या दोन गोष्टीसाठी दारूची म्हणजे माणूस त्याकडे वाटचाल करतो. आता तुमच्या गावामध्ये दारूबंदी झाली म्हणजे एक मे दोन हजार सतराला तुम्ही ठराव पास केला आहे. त्यानंतर दारूचे परवाने द्यायचे आणि दिलेले परवाने द्यायचे की नाही आणि दिलेले परवाने कसे रद्द करायचे हे तुम्हाला एक्साईजचे साहेब तुम्हाला सांग सांगतील. आपण म्हणते भिलवाडा बनकर फाट्यावर दारू वगैरे विकते, नवरे तिथून वगैरे पिऊन येतात किंवा कोणाची मुलं वगैरे घरी येऊन त्रास वगैरे देतात, मग नंतर पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला येतात, मग नंतर मग पोलीस काय कारवाई करत नाही. आम्ही कारवाई जर केली तुम्हाला सांगतो कसं, हा घरातला विषय, तुम्हाला बा दुसरा नवरा किंवा दुसऱ्या बाईला तर मारायला जात नाही, स्वतःचाच नवरा मारतो तो कोणत्या ना कोणत्या दारू पिऊन आला बाहेर. त्यामुळे आम्ही काय म्हणतो घरात थोडा थोडक्या विषय आहे, त्यांना समजावून वगैरे पाठवून आम्ही कारवाई केली, परत तो दारू पिलेले पैसे ते गेले, नंतर आम्ही तहसील ऑफिसला पाठवलं, तिथं वगैरे जामीन द्या, तिथं जर जामीन दिला नाही तर मग परत जिल्हा, मग नंतर साहेब काहीतरी ऍडजस्ट वगैरे करा, आमच्या एक वेळेस समज द्या, त्याला सोडून द्या, हाच विषय नंतर येतो, शेवटीला याच्यावर येतात. त्यामुळे नवरा बायकोचे जे भांडण आहेत दारू विषयी मारहाण वगैरे झाले, त्यावेळी आम्ही त्या तात्पुरता किंवा त्याला थोडा आळा बसण्यासाठी थोडा वगैरे दाम मारतो. पण तुम्ही जर म्हणता की आम्ही त्यांना मारायचं बाबा, तुम्हाला कसं वगैरे नवऱ्यानं मारलं असतं किंवा मुलांना मारलं असतं, आम्ही त्यांना मारू. दारूच्या भानमध्ये तो किती मार खाल्लाय, त्याला कितपत लागलं हे लगेच कळत नाही. मग नंतर उद्या काय बऱ्या वाईट गोष्टी घडल्या की मग साहेब तुम्ही मारला त्यामुळे माझा मुलगा म्हणा किंवा नवरा म्हणा दगावला, अशा गोष्टी करणार. त्यामुळे मी तुम्हाला त्याला एक उपाय म्हणून सांगतो. तुमच्या गावात जर तुमचा नवरा असेल, मुलगा असेल, दारू पिऊन आला, आता तुमच्या गावामध्ये महिला मंडळ आहे दारूबंदीसाठी स्थापन झालेलं, दुसऱ्या दिवशी त्या माणसाला महिला मंडळाकडे घेऊन यायचे. तुम्हाला जी काय त्याला शिक्षा द्यायची, शिक्षा म्हणजे तुम्ही त्याला मारू नका. तुम्ही रस्ते साफ करायला सांगा, कोणती बिल्डिंग असेल, जे काही शासकीय इमारत असेल, शाळा असेल, जे काय असेल ते त्याला साफ करून घ्या त्याच्याकडनं. एका दुक्याला सवय असेल, मला प्रत्येकाला तर नसेल सवय साफ करायची, प्रत्येकाला तर नसेल ना साफ करायची सवय.
इगो असतोच ना प्रत्येकाला.
इगो असतो ना. तुम्हाला आता इगो जागृत झाला तुम्ही लगेच बोललाय बोलाय ना, असा प्रश्न.
हो बरोबर.
मग प्रत्येकच काय साफ करणार आहे ना, प्रत्येकाला साफ करणं लाज वाटेल, अरे मला हे असं घरीत केल्यामुळे मला साफ करायला लागते. आणि तुमच्या गावात समजा एक भिलवाड असेल किंवा आजूबाजूच्या तुमच्या ज्या ग्रामपंचायतीच्या अंतर्गत जेवढे गाव होते त्यात जर कोणी चोरटी दारू विक्री करत असेल तर माझं असं म्हणणं आहे की महिलांनी समक्ष जाऊन त्याला पकडून तिथे ठेवावं, पोलीस स्टेशनला फोन करावा. आपण इथून फोन करू, साहेब तिकडे ते दारू विकतोय, तुम्ही येऊन कारवाई करा. आपण तिथपर्यंत जाय.
कमी पडती ना ताकद महिलांची.
ऐका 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 ताकद म्हणजे कसा मॅडम, तिथे विक्री करायला का पाच पंचवीस विक्री करायला बसत नाही, एक ना दोन जण बसतात. तुम्ही दहा महिला गेले तर काय करणार आहे? तुम्हाला नाव तर माहीत असणार आहे त्याचं, किंवा अमका अमका व्यक्ती दारू विक्री करतोय, दारू विक्री केल्यावर मग त्याचं तुम्ही सामान तरी पकडून ठेवा, नंतर त्या व्यक्ती तुम्हाला नाही नाव माहित असेल ना तर कारवाई करता येतील ना. आपण वगैरे फोन वगैरे करून सांगतो पोलीस स्टेशनला, साहेब तिकडे दारू वगैरे विक्री करतात, तुम्ही येऊन त्याला कारवाई करा. मग तो आपण जाईपर्यंत तिथे निघून जातोय. तुमच्या समक्ष असेल ना तर आपलं सुद्धा एक आद्य कर्तव्य आहे. आपण म्हणतो ना आपल्या गावामध्ये दारूबंदी झाली पाहिजे, त्यासाठी आपल्याला पण काही पावलं उचलली गेली पाहिजे. आणि तुम्ही जर फोन केला आणि पोलीस येणार असं मी तुम्हाला आश्वासन देतो. आणि तुमच्या गावामध्ये ह्या तुम्हाला तुम्ही जे सर्व दारूबंदीसाठी हा ठराव म्हणा किंवा ही सभा म्हणा, तुम्ही जे पाऊल उचलले, विडा उचललाय, त्यासाठी आमचं सर्वांचं तुम्हाला सपोर्ट आहे.